सर, माझा प्रश्न असा आहे की मराठी शाळेमध्ये शिक्षकांची खूप मोठ्या प्रमाणात रिक्त पदे आहे, तर ही पदे कधी भरल्या जाईल आणि डीएड बीएड वाल्यांची भरती केव्हा होणार आहे?
काय म्हणताय मराठी भाषेतलं काय? तुमचा आवाज थोडासा तुटत होता.
मराठी भाषेत शिक्षकांची पदे जर रिक्त आहे महाराष्ट्र राज्यामध्ये, तर डीएड आणि बीएड वाल्यांची भरती आहे द्वारे कधी होणार आहे?
मराठी शाळांमध्ये जी पदं रिक्त आहेत तर डीएड आणि बीएड जे धारक जे उमेदवार आहेत त्यांची भरती होईल का असं ते विचारत आहेत.
मला असं वाटतं की मराठी भाषेच्या संवर्धनासाठी मी म्हटलं मगाशी जसं गुणवत्ता ही वाढली पाहिजे. मराठी शाळांमधली संच मान्यता आता झालेली आहे, त्या पुढच्या महिन्यामध्ये समायोजन होईल आणि वर ज्या काही जागा 7-8 हजार असतील त्या भरती होतील. पण मी अतिशय मोकळेपणाने खरं बोलणारा माणूस आहे. भारत हा विकसनशील देशातून विकसित देशाकडे जातोय. आपल्याला 4-5 भावंड असतील तर आता आपल्याला एखाद दुसरं मूल आहे, त्यामुळे शाळेत जाणारी मुलांची संख्या आता कमी होत चालली आहे. म्हणून पुढच्या काळात जर आपण काही वर्षांनी पाहिलं तर मुलं कमी, त्यामुळे शिक्षक कमी लागणार आहेत. म्हणून डीएडची जाहिरात देताना मी अनेकांनी मला विरोध केला की तू राजकीयदृष्ट्या मूर्खपणा करतोय, असं का बोलतोस? तर असं आहे की मी आज जर नाही बोललो तर मुलं ते डीएड करतात आणि नंतर नोकरी नाही म्हणून फ्रस्ट्रेट होतात, पण जागाच नाही आहे. शाळांमध्ये मुलांची संख्या कमी होत चाललेली आहे आणि जर मुलं शिकत नाही, आता 20 मुलांची संख्या असणाऱ्या जवळजवळ 12,000 शाळा आम्ही काढल्या.
बरं.
आता या शाळा कशा चालवायच्या असा प्रश्न असतो, कोर्ट आम्हाला विचारतं आणि त्यामुळे जिथे गरज आहे तिथली भरती पुढच्या महिन्यात नक्की करतोय.